काय सांगाल? ते Raigad आत येत आहेत.
प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या सभा घेत आहेत, प्रत्येकजण आपापला उमेदवार निवडून यावा यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु मोदी साहेब जे येत आहेत ते मला वाटतं पनवेलला सभा आहे आणि ती उद्याच आहे आणि शरद पवारांची पण कदाचित 16ला आहे. तर बघूया उद्या पंतप्रधानांच्या सभेचा काय इफेक्ट होतो आहे तो आणि नंतर 16 तारखेच्या सभेचा काय इफेक्ट होतो आहे हे आपल्याला दिसेल त्याच्यात.
महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल, महायुतीला फटका बसेल, शरद पवारांच्या सभेचा परिणाम होईल?
अजिबात नाही. 7च्या 7 सीट आमच्या या महायुतीच्या विजयी होतील या Raigad मधल्या, परंतु कोकणातल्या सगळ्या सीट या आमच्या विजयी होतील.
शेट उद्या असल्याचा देखील आरोप केला जातोय महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं, कसं बघता याकडे?
नाही, तसं नाही आम्ही काय सांगू शकत, काय चेकिंग केलं ते किंवा काय नाही ते. पण ठीक आहे, जर काहीच नसेल किंवा का आपण करत नसेल तर घाबरायचं कारण काय?